शेळगी भागाला मीच पाणी दिलं, त्यामुळे शेळगीतून मलाच लीड मिळेल असा दावा सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार महेश कोठे यांनी केला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील उमेदवार महेश कोठे यांनी मंगळवारी भाजपचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या आणि विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख यांचे चिरंजीव डॉक्टर किरण देशमुख यांचा प्रभाग असलेल्या शेळगी भागात भव्य पदयात्रा काढून शक्ती प्रदर्शन केलं. शेळगी ब्रिज इथून या पदयात्रेची सुरुवात झाली. ढोल ताशांच्या तालावर ही पदयात्रा निघाली. शेळगी भागातील नागरिकांनी महेश कोठे यांचं हार घालून फटाक्यांची आतषबाजी करून स्वागत केलं. दरम्यान यावेळी प्रतिक्रिया व्यक्त करताना महेश कोठे म्हणाले की, प्रभाग क्रमांक तीनचा नगरसेवक असताना मी आणि केदारनाथ उंबरजे मिळून शेळगीला पाणी देण्यासाठी टाक्या बांधल्या असून हा काही भाजपचा बालेकिल्ला नसून इथून मलाच लीड मिळेल असा दावा त्यांनी यावेळी बोलताना केला.
भाजपचा लोकांना वाटतंय त्यांचा बालेकिल्ला आहे, पण इथली कामं सगळी मी केलेली आहेत. आपल्या सगळ्याला माहिती आहे की इथले जे दोन्ही टाक्या बांधलेले आहेत, केदार उंबरजे आम्ही लता मादा तीनचा प्रभाग असताना या ठिकाणी या टाक्या बांधण्याचं काम केलं. मित्रगोत्री म्हणजे अशोक चौकाचे टाकीचं पाणी इथं आणलं आहे. त्याच्यानंतर साधू वासवानीच्या तिथून एक पाईप वेगळी पाईपलाईन इथं आणली आहे. शिवाय भवानी पेठवरनं सुद्धा एक वेगळी पाईपलाईन इथं आणली आहे. तर इथं वेगळा पंप हाऊस दिलेला आहे, त्यामुळं आज पाण्याचं शॉर्टेज इथं नाही आहे. हे सगळे मेजर कामं आम्ही केलेत. इथलं हॉर आर सी एचचं हॉस्पिटलसुद्धा आत्ता पण पाहिलं, ते सुद्धा आम्ही आमच्या काळामध्ये केलं आहे. त्यांचा मुलगा डॉक्टर असूनसुद्धा आणि पाच वर्ष इथला नगरसेवक असून इथली गरज आहे त्यांच्या भागातसुद्धा एखादा हॉस्पिटलची, पण त्यांनी तसा कुठलाही प्रयत्न केलेला नाही आहे. इथल्या लिंगायत समाजाला स्मशानभूमीचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, ते सुद्धा यांनी वीस वर्षामध्ये सोडवू शकला नाही. फक्त टेंबा मिरवणे की मी जास्त केलो मी जास्त केलो.
काय केलं ते एकदा समोर येऊन सांगा, मी आमने सामने यायला तयार आहे. त्यांनी त्यांच्या कामाची यादी सांगावी. नगरसेवक म्हणून मी त्यांच्यापेक्षा जास्त काम केलं तर मी यादी देतो.
स्थायी समितीचे माजी सभापती तथा शेळगी भागाचे माजी नगरसेवक केदारनाथ उंबरजे यांनी शेळगी भागात मी अनेक विकास कामं केली असून भाजप नुसतं मार्केटिंग करत आहे. यंदा शहर उत्तरमध्ये परिवर्तन निश्चित घडेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
हा फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. या ठिकाणी देखील आप-, मी ज्यावेळी स्थायी समिती सभापती होतो त्यावेळी या ठिकाणी पंचवीस हजार रुपये निधी या ठिकाणी बी जी एम एस ग्रुपला उपलब्ध करून दिला. शेळगी दैठणा परिसरामध्ये आत्ता अण्णांनी सांगितल्याप्रमाणे पिण्याची पाण्याची टाकी असतील, रस्ते असतील, जमिनीखालच्या पाईपलाईन असतील, ह्या सर्व कामं या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. त्याचप्रमाणे आदरणीय महेश कोठे त्यावेळी काँग्रेसमध्ये असताना विकासाचे कामं झालेले आहेत. आत्ताच तुम्ही म्हणलात की बाबा शेळगी भागामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही निधी आणलोय आणि या ठिकाणी बालेकिल्ला आहे, अशा प्रकारचं कुठलंही बालेकिल्ला वगैरे काही नाही आहे. आपण वीस वर्षामध्ये काय काम करू शकलो याची त्यांनी स्वतःहून आरशाच्या समोर उभारून, अ, के-, सांगितलं पाहिजे.
माजी नगरसेवक उदय चाकोते यांनी शेळगीतील सोसायट्यांना विश्वनाथ चाकोते हे आमदार असताना मंजुरी मिळाली असून विद्यमान आमदारांनी कोणतंही काम केलं नाही असं स्पष्ट केलं.
जेव्हा आप्पा असताना बेचाळीस सोसायटीचं परमिशन यशवंत चव्हाणपासून आपण घेऊन दिलेलं एकदा, तेव्हा पण विकास चालू आहे. यांनी कुठले परमिशन नाही, कुठे सोसायटी आणले नाहीत, हे तेव्हा झालेले आहेत सगळे. आणि नंतर ना अण्णा केदारमध्ये असू द्या, सिद्धरामण्णा चाकोते असू द्या, ह्यांनी तेव्हा कामं पुढे आणले सगळे. आणि त्यानंतर कुठल्या नॉर्थ सोसायटी असू द्या, रंगराज सोसायटी, कुठे सोसायटी असू द्या, टोटल फोर्टी टू सोसायटी आपण आणले तिथं.
ही पदयात्रा Shelgi bridge, Balshetti Nagar, Shivganganagar, Dharmarajnagar, Mahalakshminagar, Tirupati Balaji society, Adarshnagar, Kumaraswamy Nagar, Mitranagar, Jayalakshminagar, Natarajnagar, Basaveshwar Nagar मार्गे राही मंगल कार्यालय इथं रॅलीची सांगता झाली.